नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत फणसाची फुसभाजी. तर आपण हा फणस आणला आहे फार्म हाऊसमधून, वांगणी फार्म हाऊसमधून. याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवला आहे ह्याच्या अगोदर. तर आपण त्याची आज रेसिपी बनवतो आहे. तर चला आपण सुरुवात करूया फणसाची फुसभाजी.
आता काय करायचं?
साला काढायची त्याची.
माका नाही आवडत.
हा ठीक आहे, ओके, thank you, धन्यवाद. फट गयो.
ठीक आहे, आता आपण हे झालेलं आहे. आता याची कटिंग कशी करायची ते बघा.
पेपर संपू नको लागतो.
वरती आपल्याला मेन म्हणजे आपल्याला वरचे जे दाते आहेत ना ते काढायचे आहेत, पण ते कापताच येत नाही आहे.
सूर्यन काप ना.
हां ठीक आहे, असं पीस करायचे बघा. आणि याच्यावरचे जे दाते आहेत त्याचे आपल्याला काढायचे आहेत. हे बघा, असं काढून घ्यायचं आहे. हे आपण पहिला सगळे काढून घेऊ पटापट. ही वरची पाव आहे ती काढून टाकायची ना. हां, म्हणजे ह्याच्यामध्ये काय टेस्ट नाही ना, ते आपला काय करतं आपल्याला माहिती नाही पडणार. असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, पाण्यात ठेवायचं आहे. तर सगळं आपण पटापट कटिंग करून घेऊया, नंतर भेटू. आपलं सर्व जवळजवळ झालेलं आहे कापून.
16, 18,
तर आपण ह्याच्या पुढे नेक्स्ट स्टेप असणार आहे, ह्याला आपण उकळून घ्यायचं आहे.
19, 20,
आधी धुवायचं आहे स्वच्छ.
अच्छा, म्हणजे पहिला आता कापून घेतलं आहे, त्याला चांगलं स्वच्छ धुवायचं आहे.
21, 22,
त्यानंतर आपण डायरेक्ट त्याला उकडणार आहोत.
23, 24, 25,
ग्लोव्ज घालायला पाहिजे होते.
ग्लोव्ह ह्याच्यात राहिले असते का? गेले असते.
26, 27,
हे बघा, हे आपलं सर्व कापून झालेलं आहे.
28.
आणि हात बघा, धुवून घेऊन त्याला उकळत टाकू.
पण ढीग लागला.
अशा प्रकारे आपण एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. असे तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलं आहे. म्हणजे जो डिंक असतो ना तो निघायला पाहिजे पाण्यामधला, पाण्यामधून निघून जातो तो डिंक. 2 ते 3 वेळा, किती 2-3 वेळा धुवून घ्यायचं ना आपण, 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे.
मातीच्या. ढीग.
चल, आपल्याला याला किती मिनटं उकडायचं आहे? गॅस चालू केलेली आहे आणि आपल्याला याला कमीत कमी 15-20 मिनटं, किती मिनटं, 15 ते 20 मिनटं आपल्याला उकडून घेऊया आणि नंतर आपण भेटू.
काय चालू. हा.
अशा प्रकारे आपलं उकडून झालेलं आहे. मग असे आपण कापून धुवून त्याला उकडून घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आपल्याला यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं ना, हे पूर्ण पाणी काढायचं आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपण याच्यात डिशमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, आपण एका डिशमध्ये काढून घेतलंय पूर्ण. आणि आपण त्याला आता काय करणार, बारीक करायचं असं एक दगड घ्यायचा आणि त्याला असं सेपरेट करायचं असं बारीक बारीक. हे बघा असं, म्हणजे जे हे आहेत छोटेसे गर वगैरे असतात ना, ते असं सुटे सुटे होतात.
थोडंसं स्मॅश करून.
स्मॅश करून घ्यायचं अशा प्रकारे सर्व स्मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा,
असं राहील ना.
अशा प्रकारे आपण अशा प्रकारे आपण पूर्ण बारीक स्मॅश करून घेतलेला आहे. ठीक आहे, आज आपण ही भाजी बनवणार ती गाव टाईपमध्ये, गावच्या टाईपमध्ये बनवणार आहेत. म्हणजे कसं मटक्यामध्ये सोरकुल, ह्याला काय बोलतात, सोरकुल बोलतात.
सोरकुल.
हा मातीचं, पण त्याला आपल्या गावठी भाषेत सोरकुल बोलतात. त्याच्यात आपण रेसिपी बनवणार आहोत ही. साहित्य काय जास्त लागणार नाही. साहित्य म्हणजे आपण लसूण घेतलेले आहे, सोलून लसूण घेतले, मिरची घेतली आहे, एक दोन मिरच्या घेतल्या आहे आणि अर्धा कांदा. बस एवढ्यामध्ये आपली पूर्ण रेसिपी होऊन, आणि कढीपत्ता लागेल आणि काय मोहरी लागेल, जिरा आणि राई, बस एवढ्यामध्ये आपली रेसिपी पूर्ण होणार आहे.
कढीपत्ता, कढीपत्ता, जिरा राई.
तेल टाकणार आहोत, एक दोन चमचे तेल. तेल जास्त लागतं ना, थोडंसं तेल जास्त लागतं याला. तेल तापल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत राई.
राई.
त्यानंतर थोडंसं आपण टाकणार आहोत थोडासा जिरा, नंतर थोडीशी लसूण सोललेली, लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि एक दोन हिरव्या मिरच्या.
थोडं लालसर होईपर्यंत.
थोडासा लाल होईपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करायचं कांद्याला. थोडंसं हिंग ॲड केला. कांदा जवळजवळ फ्राय झालेला आहे. नंतर आपण थोडंसं ॲड करणार त्याच्यात हळदी पावडर, नंतर थोडासा गरम मसाला आणि नंतर आपण थोडासा ॲड करणार आहोत लाल तिखट, अर्धा चमच आपल्या चवीनुसार, जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं लाल तिखट टाकलं आहे. नंतर जरा मिक्स करून घ्यायचं चांगलं. हो का. नंतर आपण त्यात ॲड करणार आहोत जे आपण बारीक चिरून बारीक केलेला फणसाची भाजी.
कढीपत्ता टाकू विसरलो वरनं.
आणि आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे
कढीपत्ता.
आणि वरती थोडासा कढीपत्ता टाकला आपण आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला परत एकदा आपल्याला 5 ते 10 मिनिटं आपल्याला शिजायला द्यायचं आहे ऑलरेडी वाफेवर, म्हणजे ऑलरेडी आपलं उकळून घेतलेलंच आहे, फक्त याला चांगलं वाफ द्यायचं आहे.
वाफेवर वाफेवर, पाणी नाही.
5 ते 10 मिनिटं वाफेवर शिजून घ्यायचं आहे. मग आपली रेसिपी रेडी. चवीनुसार नंतर मीठ ॲड करायचं आहे.
तर याच्यावरती आपल्याला काय झाकण ठेवायचं ना?
हा, गॅस बारीक कर.
तर हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं त्याला आणि वरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटं त्याला आपण शिजायला देऊ, वाफेवर शिजायला देऊ.
हा.
बारीक गॅस करून ठेवायचे आणि वाफेवर शिजायला द्यायचे.
5 मिनिटं.
फक्त 5 मिनिटं. भाजी आपली रेडी झालेली आहे.
भाजीसोबत भाकरी.